नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विक्रमगड तालुक्यात पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना फळ बिस्किटासह शिक्षण साहित्याचा वाटप. युवासेना प्रमुख, शिवसेना नेते, पर्यावरण मंत्री माननीय श्री आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळा अंधेरी, तालुका विक्रमगड येथे युवासेना पालघर जिल्हाप्रमुख, धर्मवीर आनंद दिघे युवा प्रतिष्ठान पालघर जिल्हाप्रमुख माननीय श्री अभिषेक अजित जाधव यांच्याकडून पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व बिस्किट व फळ वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला कोकण विभागीय सचिव श्री अविनाशजी राऊत, युवासेना तालुका प्रमुख विक्रमगड ऋषिकेश ढोन्नर, युवासेना तालुका प्रमुख वाडा प्रथमेश ठाकरे, युवासेना विक्रमगड तालुका सचिव तथा सदस्य ग्रामपंचायत अंधेरी पोचाडे श्याम वाघेरा, साखरा विभाग प्रमुख संतोष महाला व अंधेरी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.